नमस्कार, मी मोहिनी स्वागत करते माझ्या रेसिपी चॅनलमध्ये. तर चला आज आपण बनवणार आहोत कांदा मटार पोहे. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी मोहरी, जिरे घालून छान असे तडतडू द्यायचे आहेत. आता यामध्ये भरपूर सारे शेंगदाणे घालून घेऊया. छान असे तेलामध्ये तळून घेऊ. आता यामध्ये भरपूर सारा बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. त्यासोबतच आपल्याला हिरवी मिरची आणि कढीपत्ता बारीक करून घालायचा आहे, जेणे अशी छान अशी फ्लेवर येतो. आता याला छान असं परतवून घेऊया. त्यासोबतच आपल्याला यामध्ये भरपूर सारे मटार घालून घ्यायचे आहेत. मटार छान सॉफ्ट व्हावे यासाठी वरतून चवीपुरतं मीठ, हळद घालून घ्यायचे आहे. आता भिजवलेले पोहे यामध्ये घालून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊ. तुम्ही हवं तर साखर घालू शकता, साखरेनेही छान अशी टेस्ट येते. आता यामध्ये भरपूर सारी मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. परत एकदा मिक्स करून घेऊया आणि झटपट असे आपले कांदा मटार पोहे तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की अशा प्रकारे बनवून पहा, खूप छान असे तयार होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.